अ, खरं तर मी ज्या दिवशी अर्ज मागे घेतला त्या दिवसापासूनच महायुतीचं मी काम सुरू केलेलं आहे. फक्त जाहीर प्रचार फेरीमध्ये आज मी जॉईन झालेलो आहे. आज अ, भारतीय जनता पार्टीचे माझ्यासोबत जे होते त्या सगळ्यांच्या वेगळ्या स्तरावरती बैठका घेतल्या. सगळ्या जणांना महायुतीचं काम कशाप्रकारे करावं आणि मी अर्ज मागे का घेतला या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यावरती सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहाने, खरं तर विश्वनाथ दादांशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे व्यक्तिगत देखील खूप चांगल्या प्रकारचे संबंध आहेत आणि आज त्यांनी मी मा फॉर्म मागे घेतल्यानंतर सगळ्यांना खरं जास्त आनंद झाला. कारण विश्वदादांनी विश्वनाथ दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये सर्व महायुतीच्या घटक पक्षातील सर्व कार्यकर्त्यांची जी दखल घेतली होती, सहकार्य केलं होतं, मदत केली होती, ती भावना ही सगळ्यांमध्ये एक होती आणि त्या भावनेतनंच सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी एकजुटीने प्रचाराला उतरलेले आहेत. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या युतीचं काम हे महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे त्या कामामध्ये अत्यंत गती येण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून मी आज या मी अर्ज मागे घेतला आणि विश्वनाथदादांना पूर्ण ताकदीनिशी पूर्ण ताकदीनिशी मी मला जेवढी मतं पडली असती तेवढी सगळीच्या सगळी मतं दादांना कसे पडतील आणि एक रेकॉर्ड आमचा या कल्याण पश्चिम विधानसभा कसा होईल अशा प्रकारचा प्रामाणिक हेतू माझा या सगळ्या निवडणुकीमध्ये राहील. आणि निश्चितपणे आपण देखील सर्वजण माझं काम कशा प्रकारचं राहील ते देखील आपण सगळेजण पहा.
नाही, प्रचार आज जवळजवळ तीन दिवस झाले चालू झाला आहे. टिटवाळ्यापासून आम्ही सुरुवात केली होती. आज पवार साहेब आम्हाला आपल्याला जॉईन झालेले आहेत. महायुती मी पूर्वी मला वाटतं अर्ज भरण्याच्या वेळेस आपल्याला सांगितलं होतं की महायुती ही अभेद्य आहे, त्याला कोणीही भेदू शकत नाही. आणि आज त्याचं प्रत्यय तुम्हाला इथे दिसतोय की नरेंद्र पवार साहेब जे इच्छुक होते आणि ज्यांनी अर्जसुद्धा भ भरला होता, पण ते त्यांनी पक्षाचा आदेश मानून एक कार्यकर्ता जो पक्षावर प्रेम करतो, पक्षाचं हित बघतो, त्या दृष्टीने त्यांनी ती नजर त्या नजरेने त्या पक्षाकडं बघितलं आणि त्यांनी तो अर्ज मागे घेतला. आणि आज महायुतीच्या मोहना येथील जी प्रचार रॅली आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः भाग घेतलेला आहे. आणि आजपासून आम्ही दोघंजणं जेवढ्या प्रचार रॅली आहेत जेवढा प्रचार करता येईल महायुतीचा उमेदवार म्हणून जरी मी असलो विश्वनाथ भोईर, तर एक महायुतीचा उमेदवार आहे या दृष्टीने सर्व कार्यकर्ते सगळ्या पक्षाचे, मित्रपक्षाचे आमचे एवढे पण ह्या युतीमध्ये आहेत, ते राष्ट्रवादीचे असतील, आर पी आयचे असतील, लहुजी सेनेचे असतील, अजून ज्या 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 संघटना आम्हाला आमच्याबरोबर आहेत ते सर्व लोक आम्ही एकत्रपणे प्रचार करत आहोत आणि आता याच्यापुढेही करत राहणार.
पवार साहेबांचं फक्त आज अभिनंदन सर्व कार्यकर्त्यांनी केलं की ते आजपासून या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होतील आणि पूर्ण प्रचार रॅलीची सूत्रसुद्धा त्यांच्याकडे राहतील. त्यामुळे सर्व कार्त्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता महायुती अभेद्य हे हे तुम्हाला कळून चुकलेलं आहे. आज उद्या मला वाटतं जे दुसरं प्रकरण आहे ते पण मिटण्याची शक्यता आहे, तर ते आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असेल, त्यामुळे त्याच्यावरती काय भाष्य करत नाही मी. परंतु महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता घटक पक्षासहित कंबर कसत आहेत आणि त्याचा प्रत्यय आज तुम्हाला इथं दिसत आहे. लहुजी सेनेवाले आहेत आमचे, आर पी आयचे आमचे सर्व बांधव आहेत, राष्ट्रवादीचे लोक आहेत, भाजपचे आणि आम्ही शिवसेना, सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे लढणार आणि जिंकणारसुद्धा.